बाटली रे बाटली, मी आहे बाटली. plasticची बाटली, मी आहे बाटली. आतले पाणी पिऊन तुम्ही रस्त्यावर टाकली. बाटली रे बाटली, मी आहे बाटली. कोल्ड्रिंकची बाटली, मी आहे बाटली. पिऊन ड्रिंक आतले तुम्ही गटारीत फेकली. पाकिट रे पाकिट, मी आहे पाकिट. कुरकुरेचे पाकिट, वेफर्सचे पाकिट, मुरमुरेचे पाकिट, plasticचे पाकिट. खाऊन आतला खाऊ कुठेही फेकले. कॅरी बॅग रे कॅरी बॅग, मी आहे कॅरी बॅग. भाजीची कॅरी बॅग, बाजाराची कॅरी बॅग, काहीही आणायचे म्हटले की घेता कॅरी बॅग. plasticची कॅरी बॅग एकदा वापरता आणि कचऱ्यात फेकता, एकदा वापरता आणि कचऱ्यात फेकता. बाटली असो की पाकिट, पाकिट असो की कॅरी बॅग, बाटली असो की पाकिट, पाकिट असो की कॅरी बॅग, आम्ही सारे एकाच माळेतले. माणसानो, तुम्ही आम्हाला वापरले आणि फेकले, पण आता आमची सटकली. राग आलाय आम्हाला, धडा शिकवू तुम्हाला. आम्ही सारे वाहून जाऊ, गटारी नाले तुंबवून टाकू. आमची ताकद मोठी, नद्या आणि समुद्रात टनाटनाने डुंबू. आम्ही नाही कुजणार, आम्ही नाही मरणार, तुम्हालाच कणाकणाने छळणार, मातीत पाण्यात मिसळणार, सगळ्याचे प्रदूषण करणार आणि पुन्हा पुन्हा तुमच्याच पोटात शिरणार. आजारी तुम्हाला पाडणार आणि चांगलाच धडा शिकवणार, आणि चांगलाच धडा शिकवणार. ऐकताय का मंडळी, हा plastic नावाचा राक्षस काय म्हणतोय ते? काय करायचं आपण? काय केलं पाहिजे? ही plasticची भीषणता कशी कमी करायची? विचारा थोडं स्वतःलाच, विचारा थोडं स्वतःलाच. आम्ही आहोत सोबतीला. संपूया आपण सारे हे plastic राज आणि ह्या plastic रूपी राक्षसाचा माज. plastic वस्तू टाळूया आणि कापडी पिशवी वापरूया आणि यातूनच आपले आणि निसर्गाचे आरोग्य जपूया. म्हणून सगळ्यांनी मिळून म्हणू आणि करू, वापरणार नाही, वापरणार नाही plastic बाटली आणि कॅरी बॅग वापरणार नाही. plastic कचरा इकडे तिकडे फेकणार नाही, फेकणार नाही.